तमाम शेतकरी मित्रांनो, आपला अन्वी गोट फार्मच्या व्हिडिओमध्ये सगळं तुमचं. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणीच्या शेळ्या आणि मेंढी बाजाराला भेट देण्यासाठी. पाहूया आजच्या बाजार शेळ्या आणि मेंढ्याच्या काही किमती, तसेच कोणत्या जातीच्या आलेल्या आहेत, तसेच बाजार आवक कशा प्रकारे आहे. तर हा बाजार दर बुधवारी भरतो आणि इथला ॲड्रेस आहे लोणी, तालुका राहता आहे, जिल्हा अहिल्यानगर. शिर्डीपासून जवळपास आहे का 25 एक किलोमीटर आहे, 25 ते 30 किलोमीटर हा बाजार भरत राहतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. अशा प्रकारे भरपूर यांचं टॉप क्वालिटीचे, एकदम भारी क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या राहते यांच्या दावणीला. पाहू शकता, संपूर्ण अशी मोठी दावण राहते, एकदम टॉप क्वालिटीची काठेवाडी आहे. त्यांच्या खाली पिल्ले वगैरे पण आहे. आपण आता त्यांच्याशी थोडा माहिती विचारूया कशा काही किमती आहे. संपूर्ण अशी मोठी दावण राहते, म्हणजे बाजारातली सगळ्यात मोठी दावण यांचीच राहते नाही का. काय किमती सांगितल्या सरासरी यांच्या मग?
सरासरी सांगायला 21,000 नाही.
21,000 नाही का? पिल्ले वगैरे आहे का?
हा, पिल्ल आहे प्रत्येकाला दोन दोन.
दोन दोन आहे.
हो.
आता कोणत्या जातीचे आहे सध्या हे?
या संगमनेरी आहे, काही उस्मानाबादी आहे, काही काठवाडे.
असं आहे का?
हो.
किती आणेल टोटल आज?
या 21.
21 का? आता किती गेले आणि किती शिल्लक आहे?
7 गेल्या.
हा का?
हो.
आणि दर बुधवार राहता का आपण?
हा, दर बुधवारी आहे. प्रत्येक बाजार राहतो.
कोणकोणते बाजार करतात तेवढं सांगा बरं शेतकऱ्यांना.
घोडेगाव, लोणी, तिकडे बीड भागात, गंगापूर,
आंदरसूल, वावी,
आंदरसूर, वावी.
चालेल, दर बुधवार राहता बुवा.
वडूज.
हा, दर बुधवारी राहतो.
आणि मित्रांनो, यांचे एंट्री गेटपासून नाही का, असं एंट्री गेट केला का आपण त्याच्या इकडंच त्यांचं हे संपूर्ण मोठी दावण राहते. आपला आहे ना शेतकऱ्यांना एक नंबर सांगा बरं.
7414 902440.
हां, शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
हो हो, या वराला बसले कमी जास्त होईल.
चालेल. म्हणजे आपल्याकडे काठेवाडी सगळ्या राहत्या हा.
साऱ्या साऱ्या जातीच्या राहतात. काठेवाडी, उस्मानाबादी.
पाहू शकतात मित्रांनो, चांगल्या क्वालिटी शेळ्या राहत्या, ठोकळ हाडाच्या मोठ्या नाही का. किंमत सांगताय त्यांची?
2-2 हजार.
दोन दोन. शेवट फायनल किती होतील?
1800.
1800.
1800 पर्यंत. घरचाच आहे का आपलं?
वरचे.
चालेल. ये बोकडा एक बाटी काय?
पाटील.
तिची काय सांगताय ऑफर?
तुझे 3000.
3000. ते शेवट किती होतील?
2500.
अडीच का? चालेल. शेतकरी मित्रांनो, आज बाजारात भरपूर असे लहान करडं पण आलेले, एकदम भारी भारी पाठी वगैरे. आज चांगला बाजारात पाठी वगैरे जास्त आहे. काय किंमत सांगताय पाहुणे या बोकड्यात?
22,000.
22,000. किती दात केलेले आहे साधारण?
दोन दात.
दोन दात आहे. घरचाच आहे ना आपला?
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा म्हणजे शेतकऱ्यांना संपर्क साधते.
7083192947.
काही कमी जादा करून भेटून जाईल शेतकऱ्यांना.
हा, भेटेल ना.
चालेल. एकदम मोठी धावण आहे मित्रांनो, तोतापुरी जातीची आणि बाकीचे कोणत्या जातीचे ते आपण पाहूया. एकदम आजची सगळ्यात मोठी धावण असेल नाही का? पाहू शकतात. तोतापुरी थोडा कोटा वगैरे वाढताय, त्यांना विचारू आपण कोणत्या जातीच्या पाटी वगैरे.
समोर बकरी 8.5
काय किंमत सांगताय दादा यांची सरासरी?
मी सांगायला 9, 9.25 हजारांनी सांगतोय.
हे कोणत्या जातीचे आणि इकडचे तोतापुरी का?
एक कोटा आहे. हे तोतापुरी.
त्यांची काय ऑफर आहे?
त्यांचे 8,500 रुपये.
हा का?
हो, बकरे एक नंबर.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं शेतकऱ्यांना.
9130295562.
हां, दर बुधवार राहता का?
हो, दरबुधवारी राहतो.
शेतकऱ्यांना भेटून जाईल ना काही कमी जादा करून?
एक नंबर क्वालिटीची बकरे आहेत.
चालेल, धन्यवाद.
ते 7.5 म्हणतो मी त्याला आहे ना. या लेकराला विचारा, या लेकराला सगळ्या पोरा भाऊ आहे.
एक मिनिट.
काय
चला, मी मागितले 27 लोक, यांना 32 म्हणलं, जाऊन द्या. 26ला दे, 26. नाही नाही, 27ला मागे पाठी पा नाही सारखे नाही या.
कोटा जातीची शाळे मित्रांनो, बोकडे.
हॅलो.
काठेवाडी शेळ्यांची दावण आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकतात.
क्वालिटी अशा शेळ्या राहतात. आणि काय होतं बाजारचे आहे ना इकडे शेवट असा परिसर एकदम क्वालिटी बाज शेळ्या राहतात संपूर्ण बाजार. इकडे जे मोठे असे कंटेनर लावलेले राहते ना, याच्या साईडला असे क्वालिटी मोठ्या ठोकळ आल्या शेळ्या राहतात नाही का, पाहू शकतात तुम्ही. शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना एक शेळ्यांची खरेदी विक्रीसाठी एक अन्वी गोट फार्म नावाने ग्रुप तयार केलेला आहे व्हॉट्सअपमध्ये. आणि जर तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल आणि त्या ग्रुपचं सदस्य व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ना असं व्हॉट्सअपला हाय मेसेज टाकून जॉईन असं मेसेज सेंड करा. मी लगेच तो नंबर ग्रुपला ॲड करेन. तर लवकरात लवकर मेसेज करा. बोकडे तोतापुरी एकदम टॉप क्वालिटीचा बोकडे आहे. दोन बोकडे आणि मधली पाट आहे मित्रांनो. हे मोठ्या बोकडाची काय ऑफर सांगताय?
25,000 रुपये.
म्हणजे छोट्याची तिकडचे 20 का?
तिची 20,000 रुपये.
हे पाठीची काय ऑफर आहे?
पाठीचे 8,000.
8 का? दर बुधवार राहतं का आपण?
हो, दर बुधवारी येतो.
व्यापारी ना?
व्यापारी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणजे शेतकरी आपले संपर्क साधतील.
9561814372.
आता हे शेवट किती कमी जादा होईल मोठ्या बोकड्यामध्ये?
करू 2-3 हजार रुपये इकडे तिकडे.
हा, पाहू शकता एकदम भारी क्वालिटीचा बोकडा आहे मित्रांनो. काय ऑफर सांगताय या शेळीची? पिल्लावर हिची इकडची जे हां हिची पंच हिच्या खाली पिल्ल आहे का?
45,000. तिची 42,000. हिच्या खाली दोन पिल्लं आहे.
काय पाडबोकडे आहे पाहू शकतात मित्रांनो.
पाड बोकडे.
बारीक पाय असे पाडबोकडे आहे. सांगायला 45 सांगता येते. कास वगैरे पाहू शकतात नाही का? शेवट किती कमी जादा होतील मग हिच्या खाली?
होईल ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं शेतकऱ्यांना.
घ्या ना. 9561768692.
दररोजवर राहतं का आपण? दररोजवर.
दर बुधवार.
काय ऑफर सांगताय बोकडाची?
25,000.
बोकडाची ऑफर सांगायला आहे 20,000 रुपये.
20,000 का? कोणत्या जातीचा आहे तो?
प्युअर बिटल आहे.
बिटलमध्ये मित्रांनो पाहू शकता.
दोन दात करडोई.
दोन दात करडू आहे.
दोन दात.
रोमन नोज वगैरे पाहू शकतात नाही का? कानाची लेंथ वगैरे. घरचा आहे का कसं आहे?
नाही नाही, विकत आणले.
विकत आहे का? शेवट किती होतील मग याची?
शेवट का 1000 रुपये कमी घेऊ.
हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणजे शेतकरी आपले संपर्क साधतील.
कॉन्टॅक्ट नंबर 9657867359.
दररोजवर राहता ना?
हा, दरबदर आहे.
चालेल. आज किती आणले होते मग?
अजून 9-10 आणले ते, एक राहिलं.
हा का? एकदम भारी क्वालिटीचं आहे नाही का?
किमती सांगा बघ. कुठून आले दादा आपण?
सनेगाव.
शनिगाव. काय किंमत सांगते शेळ्यांची पण सरासरी का?
15,000 रुपये. हो.
गाब नाही का खाटे?
एक महिन्याचे.
एक महिन्याचे लागेल का?
हो.
एकदम कलर चांगल्या कलरचे शेळ्या नाही का? शेवट किती होतील फायनल तरी?
15,000 रुपये.
शेवट तेवढे. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
आणि घरी किती शेळ्या आहे आपल्याकडे सध्या?
घरी नाही, शेवट आहे.
शेवट आहे का? चालेल, धन्यवाद.
हा.
काय किंमत सांगताय भाऊ?
7,000 रुपये.
याच्यात नर किती साधारण, मादी किती असेल?
6 नर आहे, 4 मादे.
हा का? शेवट फायनल किती होतील मग?
6.5.
6.5 का? घरच्याच आहे ना आपल्या?
हा.
चालेल. काय किंमत सांगता यांची, लहान यांची?
सांगायला 3000 आणि
नर एक मादी कसे?
या दोन मादे एक नर आहे.
हे दोन मादे आणि एक नर. हे मोठ्यांची काय सांगताय ऑफर?
हे मोठे सांगायला 5.25 नाही, तीन कोकरे. हे दोन नर एक मादी.
आणि याची काय सांगताय?
याचे सुट्ट्याचे 5500 सांगितले.
5.5 का? दर बुधवार राहता का आपण?
हो, दर बुधवारी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं शेतकऱ्यांना.
8766851992.
पाहू शकता मित्रांनो, हे भाऊचे गोखरं वगैरे नाही का? संपूर्ण आज असा बाजार चांगला भरलेला आहे. काय ऑफर सांगितली दादा यांची?
सांगाल 3000.
नर किती मादी किती साधारण?
तीन मादे आहेत, दोन नर आहेत.
दोन नर आहे का? 3.5 ऑफर सांगताय. शेवट फायनल किती होतील मग?
2600 रुपयांनी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
9130 908703.
हां, दररोजवर राहता ना?
दर बुधवारी राहतो.
चालेल. काय ऑफर सांगितली शेट यांची?
3-3 हजार.
3-3. शेवट फायनल किती होतील मग?
फायनल 2500. 2500.
2,500. आपला नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
98 34 16 82.
हां, कुठून आलेले आहे आपण?
पण अंदर
दररोजवर राहतात का?
दर.
चालेल. काय किंमत सांगताय बाबा यांची?
याची किंमत सांगायला 2500, दोन नर एक मादी.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
8605 736356.
हां, दररोजवर राहता का?
हा, जमा भेटते आमच्या कुठून.
कोणत्या कोणत्या बाजारात राहता आपण?
लोणी, पाचेगाव, घोडेगाव, शिरूर.
हां, आपल्याकडे फक्त कोकरं राहतात का शेळ्या वगैरे?
हा, दूध पिणारे, चारा खाणारे भेटतील.
हा का? काही पाठी वगैरे राहतात का?
हा, इजापुरी, काठोडी.
नाही, पाठी वगैरे राहतात का शाळेत?
हा, पाडबोकट बेरा ते.
हा का? चालेल.
काय सांगितलं? तीन.
एकाचे घेतो सगळे, एकाचे एकाचे मी घेतो आता अशी खरेदी. कोण नाही येत आता फुकाट. आता 8 दिवस गेले.
काय किंमत सांगताय शेठ यांची?
5,000 रुपये जोडीचे.
जोडीचे का? नर आहे का मादी का?
नर मादी.
नर मादी आहे का?
हा, घरचेच आहे.
घरचेच आहे ना आपले? कुठून आलेले आहे आपण?
आश्वी आश्वीवरून.
अश्वी का? चालेल. काही फायनल किती होतील मग?
फायनल 4,500 रुपये.
4.5. घरी किती आहे आपल्या का अजून मेंढ्या?
घरी 25-30 मेंढ्या आहे आपल्या.
शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर भेटून जाईन का मग?
हा, शेतकऱ्यांना भेटून जाईल.
चल मग आपले एक कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
घ्या ना, 8788 311650.
हां, चालेल. हे सगळे जावळेच आहे का? काय किंमत सांगताय दादा? काय किमती सांगताय सरासरी यांची? किमती काय सांगतात एकाची का? साधारण किती वयाचे असेल मग जावळी? किती वयाचे? 1.5-1 वर्षाचे आहे का? किती आता टोटल आहे ना? 7. शेतकऱ्यांना पाहिजे ना असेल तर भेटून जाईल ना आपलं?
चालेल ना.
यांचे ना
हां, काय किमती सांगताय यांचे?
5,500 रुपये जोडी.
5.5.
हा,
नर आहे का मादी कसं आहे?
नरमादी.
आणि हे काय पाट आहे का?
पाट आहे.
तिची किती सांगतात?
2,000 रुपये.
तिची 2000 सांगताय आणि हिची 5.5 सांगताय. हे पोखरांमध्ये शेवट किती होतील फायनल?
फायनल होतील ना 5,000 रुपये.
5 का?
आणि घ्यायला आले होईल थोडं कमी जास्त.
हा, चालेल. काय किंमत सांगितली साधारण यांची मग?
सांगाय 8.25 नाही.
8.25 सरासरी सगळे.
Sir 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 8 नर 1 मध्ये.
नर किती आहे साधारण, मादी किती आहे? हा का? कुठून आले आपण?
बघा, मी काष्टीवरून आलो.
व्यापारी शेतकरी?
हा, व्यापारीचे.
व्यापारी. दर बुधवार राहता का?
दर बुधवारी, दर बुधवार.
शेवट फायनल किती सांगता मग?
शेवट फायनल सर सगळे घेतले 7.5 नाही होते.
हा का? आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा शेतकऱ्यांना.
7350 86 4475.
हां, काही कमी जादा करून भेटून जाईल शेतकरी.
होणार, आणखीन मी कमी जास्त होणार ना.
तर शेतकरी मित्रांनो, एकदम अशी मोठी दावण आहे नाही का? इकडं पण त्यांचीच दावण आहे. काय किंमत सांगताय सरासरी मग?
12,000 से मांग रहे.
12,000.
हाँ, 12,000 से मांग रहे, 14,000 से देने का है.
उसके लिए
14,000 से देने का है क्या? दर बुधवारी रहते हैं क्या आप?
हाँ, हर बुधवारी.
शेवट किती होतील मग फायनल?
शेवट 13,000 रुपये होतील ते.
13 का?
हा, त्याची काढून
13,000.
84 21 82 97 23.
हां हां. कहाँ से है आप?
मालेगाव.
मालेगाव से है क्या?
जिल्हा मालेगाव.
चलो ठीक है. दर बुधवार को रहते ना?
हा, बुधवार को राहते.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा लोणीचा शेळी आणि हा मेंढ्यांचा बाजार होता. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.